नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जाहिरात आलेली, भरती आलेली आहे, परंतु ही भरती जी आहे एक्झिक्युटिव्ह या पदासाठी आहे आणि ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. मग याचा कालावधी किती असणार आहे, पेमेंट किती भेटणार आहे, या सर्व बाबी आपण जे आहे तर त्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघूया. बघा, इथं ऍडव्हर्टाइजमेंट त्यांनी कधी दिलेली बघा, रजिस्ट्रेशन हे 1 मार्च पासून सुरू झालेले आणि हे 21 मार्च पर्यंत जे आहे तर ते चालणार आहे. याच्यामध्ये जागा ज्या आहेत तर त्या किती असतील, 51 जागा असतील. या 51 जागेसाठी 21 ते 35 वर्ष वयोगटातील उमेदवार अप्लाय करू शकतात. तुमचं एज 1/2/2025 रोजी हे कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. ओपनसाठी 13 जागा, EWS साठी 3 जागा, OBC साठी 19, SC साठी 12 आणि 4 या ST साठी जागा ज्या आहेत तर ते असतील. आता पुढं त्यांनी प्रत्येक राज्यासाठी पण वॅकन्सी दिलेली आहेत. बघा, महाराष्ट्राच्या वाट्याला 3 जागा गेलेल्या आहेत आणि गोव्याची 1 जागा इथं जी आहे तर ती गेलेली आहे. तर त्यांनी स्पष्ट म्हटले, candidate shall apply one vacancy only. तुम्ही एकाच वॅकन्सीला जे आहे तर ते अप्लाय करू शकतात. पुढचं आता जे आहे तर ते जॉब डिस्क्रिप्शन मध्ये बघूया आपण की तुमचं पदाचं काम काय असणार आहे. जे एक्झिक्युटिव्ह पद आहे तर त्या पदासाठीचं नेमकं काम काय असणार आहे. Achievement of monthly revenue targets म्हणजेच काय, तुम्हाला टार्गेट दिलं जाईल की मासिक एवढा रेव्हेन्यू जे आहे, महसूल, महसूल तुमच्या भाषेत एवढा महसूल तुम्ही दिला पाहिजे. तुम्हाला जे टार्गेट जे आहे तर ते तिथं दिलं जातील, हे लक्षात ठेवा. Support in organisation acquiring customer म्हणजे वेगवेगळे कस्टमर इंडिया पोस्ट पेमेंट बँकशी जोडण्याचा तुम्ही हे केलं पाहिजे. पुढे periodic training and educational session तुम्ही कंडक्ट करायची GDS आणि IBPS प्रोडक्टसाठी, म्हणजे जे ग्राम डाक सेवक असतात त्यांच्यासाठी. पुढे त्यांना कामात मदत करायची, असिस्ट करायचं, अक्वायर, ग्रो अँड रिटेन म्हणजे पूर्णपणे बँकिंग स्वरूपाचं तुमचं काम असणार आहे. जे उमेदवार ऑलरेडी बँकिंग सेक्टरमध्ये काम करू इच्छितात तर त्यांनी नक्कीच इथं काम केलं पाहिजे. कोणताही अनुभव सांगितलेला नाही, फक्त तुम्ही पदवीधर असले पाहिजेत, पदवीधर. तसेच जर तुम्ही त्या राज्याचे डोमेसाईल असेल, जर समजा तुम्ही महाराष्ट्रामधून अप्लाय करत आहात, तुम्ही कोणत्याही राज्यात करू शकतात बरं का, असं काही नाही, तुम्ही भारतात कुठे अप्लाय करू शकतात. पण जर एखादा कॅन्डिडेट महाराष्ट्राचा असेल, युपीचा असेल तर महाराष्ट्राच्या कॅन्डिडेटला प्रिफरन्स जो आहे तर तो देण्यात येईल. पुढे बघा, कॉन्ट्रॅक्टचा पिरियड असेल हा 1 वर्ष असेल आणि तो 2 वर्ष वाढवता येईल, म्हणजे असं 3 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट असेल. म्हणून जे उमेदवारांना खरंच बँकिंगची तयारी करू इच्छितात तर ते इथं नक्कीच जे आहे तर त्यांनी जॉईन करा. मला तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे, सिलेक्शनसाठी कुठलीही परीक्षा नाही. सिलेक्शन तुमचं होणार आहे तुमचे पर्सेंटेज ऑफ मार्क्स, तुम्ही पदवीमध्ये किती गुण मिळवलेले आहेत त्याच्यानुसार, आणि तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. या दोन गोष्टी एकत्र करून तुमची जॉईनिंग जी आहे तर ते तुम्हाला तिथं दिली जाणार आहे. पुढं वेतन किती भेटणार आहे, वेतन ₹30,000 भेटणार आहे तुम्हाला.
30,000 रुपये डायरेक्ट इन हँड 30,000 रुपये भेटणार आहे. बाकी कोणताही लाभ जो आहे तर तो इथं भेटणार नाही. काही भविष्यात परमनंटचे चान्सेस वगैरे इथं अशा काही सिस्टीम त्यांनी ठेवलेली नाही आहे. SC ST PWD यांच्यासाठी असतील 150 रुपये फी आणि ऑदरसाठी किती फी असणार आहे? 750 रुपये जे आहे तर ती फीज इथं असणार आहे. तुम्हाला ही बघायला मिळू शकते. तर अशा पद्धतीने हे तुम्ही फॉर्म जो आहे तर तो हा भरू शकतात. याच्याविषयी काही तुम्हाला अधिक माहिती जी पाहिजे असेल तर ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या ठिकाणी वॅकन्सी आहे ते पण त्यांनी दिलेले बघा. गडचिरोलीला एक आहे, पालघरला एक आहे आणि वाशिमला एक आहे. तर नक्कीच पालघर, वाशिम, गडचिरोली वाल्यांनी तर तिथे अप्लायच करा की तुम्हाला तो फायदा पण होईल, पेमेंट पण सुरून जाईल आणि बाकी तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास जो आहे तर तो देखील तुम्ही इथं करू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण वेळेसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.